You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. चैन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेने आवळल्या मुसक्या. नगर जिल्ह्यात 14 गुन्हे उघड, 17,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. ahmednagar जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंगच्या वारंवार घटना होत असल्याने पोलीस अधीक्षक ahmednagar राकेश ओला यांनी दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना सदर गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ahmednagar जिल्ह्यातील संगमनेर, श्रीरामपूर, शिर्डी, कोपरगाव, शेवगाव या ठिकाणी झालेल्या घटनेच्या ठिकाणी भेट देऊन आणि आजूबाजूचे CCTV footage प्राप्त करून फोटोंची पाहणी करत फुटेजमधील संशयित आरोपींचे फोटो गुप्त बातमीदारांना प्रसारित करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी चैन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या असून ahmednagar जिल्ह्यातील 14 गुन्हे देखील उघड करण्यात आले आहेत. तर 17,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. या संदर्भात पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
ahmednagar जिल्ह्यामध्ये मागील 3-4 महिन्यांमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. महिला भगिनी ह्या सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस वॉकिंगला गेल्या असताना त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांच्या गळ्यात असलेले दागिने ओरबडून नेण्याच्या घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी बऱ्याच घटनास्थळांना भेट देऊन आणि हे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे या गुन्ह्यांचा तपास करत असताना तिथे CCTV footage, तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहिती याच्या आधारे यातले काही गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपी विनोद उर्फ खंग्या शैल्या चव्हाण, राणा श्रीरामपूर याने केले असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. मागील साधारण 1.5-2 महिन्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे त्याच्या मागावर होते. आज श्रीरामपूर येथे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Gore, head constable Gosavi आणि त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांच्या पथकाला त्याला ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याला ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यात सोन्याचे दागिने मिळून आलेले आहेत. तो विक्री करता येथे आल्याची माहिती मिळालेली होती. त्याला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने एकूण जिल्ह्यातल्या एकूण 14 चेन स्नॅचिंगच्या घटना केल्याची कबुली दिलेली आहे. त्यातला मुद्देमाल प्राप्त झालेला आहे. एकूण साधारण 14 चेन स्नॅचिंगचे गुन्हे हे उघडकीस आलेले असून त्याच्यामध्ये 15,05,000 रुपयाचे सोन्याचे साधारण 20 तोळे सोन्याचे दागिने हे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केलेले आहे.
महिला भगिनी ह्या सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस ज्यावेळेस वॉकिंगला जातात त्यावेळेस त्यांनी सर्वांनी सुरक्षितता, योग्य ती सुरक्षितता बाळगून वॉकिंगला जावं असं या निमित्ताने मी आवाहन करू इच्छितो. या गुन्ह्यामध्ये विनोद खंग्या चव्हाण याने आपले साथीदार वेळोवेळी बदलून हे गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्या 2 साथीदारांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे. इतर 3 साथीदारांची नावं निष्पन्न झालेली आहेत.
Bureau report, ATV news, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.